शेतरस्ता आणि शेतकरी यांचा परस्पर संबंध किती महत्त्वाचा आहे हे आपणा सर्वांना माहितीच आहे. त्याचप्रमाणे शेतरस्त्यांबाबत अनेक शेतकऱ्यांमध्ये वाद देखील असतो की जो वर्षानुवर्ष किंवा पिढ्यानपिढ्या चालत असतो. मग तहसीलदार साहेबांसमोर कलम पाच अन्वये असो किंवा कलम एकशे त्रेचाळीस अन्वये असो, जुना अडवलेला रस्ता खुला करून मिळण्यासाठी किंवा सर्वे नंबरच्या बांधावरून नवीन रस्ता मागणीसाठी रस्ता केस, रस्ता अर्ज दाखल करतो आणि वर्षानुवर्षे अशी केस चालते. कदाचित या सर्व बाबी लक्षात घेत दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी नवीन शासन निर्णय आला की ज्यामध्ये असा रस्ता केसचा न्यायनिर्णय नव्वद दिवसात करण्याबाबत, तसेच शेतरस्त्यांची नोंद सातबारा उतार्यावर इतर हक्कात होण्याबाबत आणि मोठा रस्ता म्हणजेच तीन ते चार मीटरचा म्हणजे जवळजवळ नऊ ते बारा फुटांचा रस्ता मंजूर करण्याबाबत शासन निर्णय घेण्यात आला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या जी आर बाबत चर्चा करणार आहोत. व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण असा असल्याने व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. मित्रांनो, थोडाही वेळ न घालवता आपण या शासन निर्णयाचा आढावा घेऊयात. येथे वर उजव्या कोपऱ्यामध्ये या शासन निर्णयाचा विषय लिहिलेला आहे की शेतरस्ता उपलब्ध करून देणे व त्याबाबत सातबारा उतार्याचे इतर हक्क या सदरी नोंद घेण्याबाबत क्षेत्रीय अधिकारी ऑब्लिक प्राधिकारी यांना दिशानिर्देश देण्याबाबत. नंतर याखाली शासन निर्णय क्रमांक नमूद आहे. जमीन दोन हजार पंचवीस ऑब्लिक प्र क्र सत्तेचाळीस ज डॅश एक अ आणि याखाली दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस असे नमूद आहे. आता प्रस्तावना पाहिली तर यामध्ये असे सांगितले आहे की महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टचे कलम एकशे त्रेचाळीस अन्वये शेतरस्ता देण्याची तरतूद आहे. परंतु एकोणीसशे सहासष्ट साली शेती पारंपरिक पद्धतीने तसेच बैलांच्या सहाय्याने करण्यात येत होती. परंतु आता या आधुनिक आणि यांत्रिकीकरणाच्या युगात मोठ्या कृषी अवजारांचा वापर करणे अगदी सामान्य झालेले असल्याने पारंपरिक अरुंद पायवाटा किंवा बैलगाडी मार्ग अशा मोठ्या अवजारांच्या वाहतुकीसाठी अपुऱ्या पडत असून त्यामुळे यांत्रिकीकरणाचा हवा तेवढा उपयोग करून घेणे अडचणीचे ठरत असल्याने ट्रॅक्टर, रोटावेटर, हार्वेस्टर इत्यादींच्या वाहतुकीसाठी आणि शेतीमालाच्या वाहतुकीसाठी पारंपरिक अरुंद रस्त्याऐवजी योग्य रुंदीचे शेतरस्ते उपलब्ध करून देण्याची आवश्यकता निर्माण झालेली आहे. म्हणजेच प्रस्तावनेतून आपल्याला हे चांगल्या पद्धतीने लक्षात येत आहे की हा जो जी आर आहे तो खूप चांगल्या पद्धतीचा शासनाने उपलब्ध करून दिलेला आहे. आता या शासन निर्णयाचे साधारणपणे अ, ब आणि क असे तीन भाग पाडलेले असून अ मध्ये तीन उपकलमे, ब मध्ये दोन उपकलमे. अगोदर आपण अ उपकलम वाचूयात. यामध्ये असे लिहिले आहे की महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टच्या कलम एकशे त्रेचाळीसनुसार कार्यवाही करताना सक्षम अधिकारी प्राधिकारी यांनी शेतीमध्ये वाढत्या यांत्रिकीकरणाच्या अनुषंगाने पारंपरिक अरुंद शेतरस्त्यांऐवजी किमान तीन ते चार मीटर रुंद असलेले शेतरस्ते उपलब्ध करून देण्याबाबत. यानंतर संबंधित अधिकारी यांनी कशा पद्धतीने कारवाई करायची आहे याबाबत उहापोह केलेला आहे. यामधील उपकलम एकमध्ये असे सांगितले आहे की शेतकऱ्यांना आधुनिक शेतीचा पूर्ण लाभ मिळवून देण्यासाठी म्हणजेच मोठे कृषी अवजारे उदाहरणार्थ ट्रॅक्टर, रोटाव्हेटर, हार्वेस्टर इत्यादी यांच्या वाहतुकीसाठी आणि शेतीमालाचे जलद व सुरक्षित वहनासाठी शेतरस्त्यांबाबत शेतकऱ्याची मागणी व आवश्यकता, स्थानिक भौगोलिक परिस्थिती याबाबत संबंधित सक्षम अधिकारी प्राधिकारी यांनी तपासणी करून पारंपरिक अरुंद शेतरस्त्यांऐवजी किमान तीन ते चार मीटर रुंद असलेले शेतरस्ते उपलब्ध करून द्यावे. यामध्ये मोठ्या कृषी अवजारांसाठी रस्ता देते वेळेस शेतकऱ्याची मागणी, आवश्यकता तसेच भौगोलिक परिस्थिती याबाबत तपासणी करूनच पारंपरिक अरुंद शेतरस्त्यांऐवजी किमान तीन ते चार मीटर रुंदीचे शेतरस्ते उपलब्ध करून द्यायचे आहेत. आपण उपकलम दोन वाचूयात. यामध्ये असे लिहिलेले आहे की शेतकऱ्यांनी मागणी केलेल्या शेतरस्त्याच्या जागेची प्रत्यक्ष पाहणी करून शेतरस्त्याची आवश्यकता तपासावी. अस्तित्वात असलेले नैसर्गिक मार्ग, पाऊलवाटा, इतर वहिवाटीचे मार्ग तसेच स्थानिक भौगोलिक परिस्थिती तपासावी. शेजारच्या भूधारकांच्या वहिवाटीच्या हक्कांचा आणि त्यांच्या अडचणी व त्यांच्या आक्षेपांचा विचार करावा. सदर बाबी विचारात घेऊन वाढत्या यांत्रिकीकरणाच्या अनुषंगाने जर थेट योग्य रुंदीचा शेतरस्ता कोणत्याही कारणाने उपलब्ध करून देणे शक्य नसेल, परंतु रुंद शेतरस्त्याची आवश्यकता असेल तर इतर पर्यायी आणि सोयीस्कर मार्गाचा देखील विचार करावा. जरी तो थोडासा लांबचा असेल तरी चालेल आणि ते देखील शक्य नसेल तर अपवादात्मक परिस्थितीमध्येच आवश्यकतेनुसार तीन ते चार मीटरपेक्षा कमी परंतु जेवढा जास्त रुंद शेतरस्ता उपलब्ध करून देणे शक्य असेल तेवढा उपलब्ध करून द्यावा. योग्य रीतीने अर्थ लावून पाहिला तर असे सांगितले आहे की स्थळ पाहणी केल्यानंतर आणि सर्व कायदेशीर बाबींची पडताळणी केल्यानंतर तसेच लगतच्या शेतकऱ्यांची अडचण आणि आक्षेप लक्षात घेऊन योग्य रुंदीचा रस्ता उपलब्ध करून देता येत नसेल तर इतर पर्यायी आणि सोयीस्कर मार्गाचा विचार करायचा आहे. मग तो थोडा लांबचा असेल तरीही चालेल. आणि यापैकी काही शक्य नसेल तर जेवढा जास्त रुंद शेतरस्ता उपलब्ध करून देणे शक्य असेल तेवढा देण्याबाबत उल्लेख आहे. म्हणजेच उगाच एखादा शेतकरी असा मोठा रस्ता मागतोय म्हणून द्यायचा नाही. तसेच लगतच्या शेतकऱ्याची अडचण आणि आक्षेप देखील अशा वेळेस लक्षात घ्यायची आहे. तर यामधील उपकलम तीन वाचूया. बांध हे केवळ दोन शेतांच्या सीमा नसून ते पाणी व्यवस्थापनासाठी आणि जमिनीची धूप थांबवण्यासाठी महत्त्वाचे असतात. त्यामुळे बांधावरून रस्ता देताना त्याचे नैसर्गिक स्वरूप रस्ता देताना त्याचे नैसर्गिक स्वरूप शक्यतोवर टिकवून ठेवावे. रस्त्यांची रुंदी शेतीमध्ये वाढत्या यांत्रिकीकरणाच्या अनुषंगाने ठेवावी.
परंतु अनावश्यक रुंदीकरण टाळावे, तसेच बांधावरून रस्ता दिल्यानंतर दोन्ही बाजूंच्या सीमांची निश्चिती करावी, जेणेकरून भविष्यात सीमांवरून कोणताही वाद निर्माण होणार नाही. एक महत्त्वाचा भाग आपण समजूयात, कारण यामध्ये एक मोठा रुंद रस्ता देताना बांधाचे नैसर्गिक स्वरूप टिकवून ठेवण्यावर भर दिला गेला आहे. तसेच अनावश्यक रुंदीकरण टाळण्याबाबत देखील उल्लेख आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे बांधावरून एकदा का रस्ता दिला की दोन्ही बाजूच्या सीमांची निश्चिती करण्याबाबत उल्लेख केला आहे, जेणेकरून भविष्यात असा सीमांवरून कोणताही वाद निर्माण होणार नाही. येथे एक गोष्ट ही देखील लक्षात घेण्यासारखी आहे की वरील एक, दोन आणि तीन हे महाराष्ट्र जमीन महसूल संहितेचे कलम एकशे त्रेचाळीस साठीच आहे, म्हणजेच नवीन रस्ता मंजूर करताना राबविण्यात येणाऱ्या कार्यवाहीबाबत आहे. आता आपण ब वाचूयात. ब मध्ये असे लिहिले आहे की सक्षम अधिकारी प्राधिकारी यांनी महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टच्या कलम एकशे त्रेचाळीस अन्वये मंजूर केलेल्या तसेच मामलेदार कोर्ट ॲक्ट एकोणीसशे सहाच्या कलम पाचनुसार वहिवाटीच्या रस्त्यावरील अडथळा दूर करण्यासाठी मनाई हुकूम दिलेल्या शेतरस्त्यांची अधिकृतपणे सातबाराच्या इतर हक्कांमध्ये नोंद करण्याबाबत. ब मध्ये सांगितले आहे की मामलेदार कोर्ट ॲक्टचे कलम पाच अन्वये वहिवाटीच्या रस्त्यावरील अडथळा दूर करण्यासाठी मनाई हुकूम दिलेला असो किंवा महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टचे कलम एकशे त्रेचाळीस अन्वये आदेश दिलेला असेल तर त्या आदेशांची अधिकृतरित्या सातबाराच्या इतर हक्कामध्ये नोंद घेण्यात येणार आहे. परंतु याबाबत कशा पद्धतीने कारवाई करायची ते एक आणि दोन मध्ये सांगितले आहे, तर तेही पाहूयात. त्यापैकी उपकलम एक वाचूयात. सक्षम अधिकारी प्राधिकारी यांनी महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टच्या कलम एकशे त्रेचाळीस आणि मामलेदार कोर्ट ॲक्ट एकोणीसशे सहाच्या कलम पाचनुसार आदेश पारित करताना सदर आदेशामध्ये शेतरस्ता जात असलेल्या शेताचा गट नंबर किंवा सर्वे नंबर, शेतरस्त्याची रुंदी, लांबी, दिशा व सीमा इत्यादी स्पष्टपणे नमूद कराव्यात. तसेच त्याबाबत सातबारा उताराच्या इतर हक्क या सदरात नोंद घेण्याबाबत निर्देशित करावे. म्हणजेच कलम एकशे त्रेचाळीस असो किंवा कलम पाच असो, या कलमान्वये आदेश करताना त्या आदेशामध्ये शेतरस्ता जात असलेल्या शेताचा गट नंबर किंवा सर्वे नंबर, त्या रस्त्याची लांबी, रुंदी, दिशा म्हणजेच रस्ता पूर्वेकडून पश्चिमेकडे आहे का पश्चिमेकडून दक्षिणेकडे आहे असे स्पष्ट नमूद करून असा रस्ता स्पष्टपणे सातबारा उताराच्या इतर हक्कात नोंद करण्याबाबत आदेश करावेत. त्याचप्रमाणे उपकलम दोनमध्ये देखील जवळजवळ हीच बाब सांगितली आहे. फक्त वेगळी बाब म्हणजे रस्त्यावरील अडथळ्यांच्या बाबत मनाई आदेश दिलेबाबतच्या आदेशाची नोंद देखील सातबारा उताराच्या इतर हक्कामध्ये घेण्याबाबत आदेश करण्यास सांगितलेले. आता या शासन निर्णयामधील कलम क म्हणजेच शेवटचा मुद्दा पाहूयात की जो एखाद्या व्यक्तीच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा मुद्दा असतो. कलम क मध्ये हे स्पष्ट केलेले आहे की महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टचे कलम एकशे त्रेचाळीस आणि मामलेदार कोर्ट ॲक्ट एकोणीसशे सहाचे कलम पाच अन्वये नवीन रस्त्यासाठी किंवा जुन्या रस्त्यावरील अडथळा काढून मिळण्यासाठी अर्ज तहसीलदार साहेबांना प्राप्त झाला की त्यांनी अशा अर्जाबाबतचा न्यायनिर्णय नव्वद दिवसांच्या आत देण्याबाबत या शासन निर्णयामध्ये सांगितलेले आहे. तसेच आता या घडीला या दोन्ही कलमांपैकी एखाद्या कलमान्वये अर्ज प्रलंबित असेल तर त्या अर्जाचा न्यायनिर्णय देखील या शासन निर्णयापासून नव्वद दिवसांच्या आत करण्याचा आहे.
म्हणजे संपूर्ण शासन निर्णय जर पाहिला तर एका पद्धतीने हा शासन निर्णय सर्व शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये खूपच फायदेशीर आणि अत्यंत मोलाचा असा आहे. त्यामुळे या आणि भविष्यात येणाऱ्या अशा शासन निर्णयांचे आपणातर्फे आपण स्वागतच करूयात. अडचण फक्त एकच आहे की काय महसुली अधिकारी या शासन निर्णयाप्रमाणे वागतील का नाही याची शाश्वती कोण देणार. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी आलेला शासन निर्णय समजावून घेतलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.